नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण पेरी पेरी इडली फ्राय बनवणार आहोत. खूप सुंदर लागते टेस्टला. काल तर तुम्ही बघितला असाल, एक व्हिडिओ टाकला होता, रवा इडलीचा आहे आपली रवा मिनी इडली. ते आपण साध्या ह्याच्यामध्ये तडका दिला होता मस्त असा, तीही खूप टेस्टी लागते, पण त्याच्यापेक्षा ही सुंदर लागते अजून पेरी पेरी मस्त इडली फ्राय. त्याच बॅटरपासून मी आता मस्त आता पुन्हा इडल्या छोट्या छोट्या करून घेते. एकदम छोट्या छोट्या छोटा चमचा घेतलेला आहे, त्याच्यानुसार आपण छोट्या छोट्याच इडल्या टाकणार आहोत आणि जास्त आपण पसरवायच्या आहेत नाही आहेत. मस्त अशा छोट्या जिथेच टाकल्या ना तिथेच थोडंसं ठेवायचं की मस्त त्या फुलतात. एखाद मिनिटभर झाल्यानंतर वरची बाजू छान सुकली गेली की आपण पलटून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. आणि आता इथे सगळ्या मस्त तुम्ही मस्त बघू शकता, इथे छान असा कलर आलेला आहे खरपूस असा. खूप सुंदर वाटतात दिसायला, तर खूप सुंदर आहेतच, खायला तितक्याच टेस्टी आहेत. कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच बघून घ्या, त्याही तोही तडका खूप सुंदर होता. आता हे मस्त आता पलटून घेतलेले आहे, सगळ्या घेते पलटून अशा पद्धतीने. थोड्याशा मस्त अशा खरपूस भाजल्या गेलेल्या आहेत आणि आता ह्या झालेल्या आहेत. या आता सगळ्या आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि मस्त असा तडका देऊया आपण पेरी पेरी मसाल्याचा. कढई गरम करायला ठेवलेली आहे, तेलही गरम केलं आहे, त्याच्यामध्ये टाकून त्याच्यामध्ये टाकणार आहोत जिरं, राई एक एक चमचा टाकलेला आहे, हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कढीपत्त्याची पाने टाकलेली आहे सात ते दहा ते बारा, तीही छान तडतडली की त्याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत सफेद तीळ, तेही थोडंसं तेलावरच आपण टाकायचं आहे. त्याच्यानंतर हा पेरी पेरी मसाला आहे तो टाकायचा आहे, एक ते दीड चमचे टाकलेला आहे मी पेरी पेरी मसाला, छोटा चमचा आहे, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करूच शकता. त्याच्यानंतर पाव चमचाभर हळद टाकलेले आहे. मस्त मसाले आपण तेलामध्ये छान मिक्स करायचं आणि त्याच्यानंतर आपण ज्या इडल्या बनवल्या होत्या छोट्या छोट्या त्या टाकायच्या आहेत आणि छान मिक्स करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून मसाला प्रॉपर प्रत्येक इडलीला कोट होईल अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता या जशा इडल्या बनवते तसं अजून एक मस्त डोसाही बनवून दाखवणार आहे पेरी पेरीचा, खूप सुंदर लागतो तोही आणि झटपट होणारा आहे ना, जास्त आपल्याला डाळ तांदूळ भिजत वगैरे टाकायची गरज नाही, रव्यापासून बनवलं हेल्दीही आहे आणि झटपट होणारही आहे. आता मस्त मसाल्यामध्ये कोट झालं की त्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करायची आहे की आपली एखाद मिनिटभर छान परतवून झालं की आपली मस्त अशी इथे पेरी पेरी इडली फ्राय तयार झालेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता आपल्या मस्त तयार झाल्या. आता ह्या सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया आणि हा याचा फायनल लुक तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर आणि खायला तर तितक्याच टेस्टी होत्या. तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने.
दिसतायत की नाही भारी? मग कधी करताय मग ट्राय? नक्की ट्राय करा आणि कशा झाल्या नक्की कमेंट करून सांगा. आता त्याच बॅटरपासून थोडंसंच बॅटर राहिलं होतं. पॅनला मी काहीच तेल वगैरे काही लावलेलं नाही आहे. तसंच आपण जे शेवटचं बॅटर आहे थोडंसं एक चमचाभरच असेल मोठा, ते टाकलेलं आहे आणि मस्त असं पातळ लेअरमध्ये आपण पसरवून घ्यायचं आहे. जेवढं पातळ पसरवता येईल तेवढं पसरवायचं आहे. मध्ये एक्स्ट्राचं झाड वगैरे असेल ते काढून टाकायचं आहे. आणि छान इथे आपला मस्त आपला तुम्ही पाहू शकता डोसा इथे पेपर डोसासारखाच तयार झालेला आहे. आणि हा पेरी पेरी मसाला वरतून स्प्रिंकल करायचा आहे. खूप सुंदर टेस्ट येते याच्यामध्ये. आता तो थोडासा पसरवला आहे चमच्या साहाय्याने, तोही मी एकच चमचा टाकलेला आहे, जास्त नाही. आणि छान इथे क्रिस्पी असा आपला पेपर डोसा इथे पेरी पेरी पेपर डोसा तयार झालेला आहे. आता आपण बघा तुम्ही तेल तूप काहीही न लावता मस्त असं त्याने पॅन सोडलेला आहे. हलवायची किंवा पलटायची गरज लागलेली नाही आहे. मस्त सोडल्यानंतर आपण छान दुसऱ्या साईडने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि आपला इथे मस्त पेरी पेरी पेपर डोसाही तयार आहे. हा आहे याचा फायनल लुक. मस्त वाटते ना तोही तोही खायला खूप टेस्टी होता. तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने पेरी पेरी इडली फ्राय आणि पेरी पेरी डोसा फ्राय डोसा पण मस्त. कसे वाटले मग व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope आवडली असेल. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.